नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष महायुतीकडून दुसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले राहुल ढिकले यांनी विरोधकांसमोर आव्हान उभं केलं असून राहुल ढिकले यांना मतदारांची पसंती मिळत आहे. ठिकठिकाणी राहुल ढिकले यांचं स्वागत होत असून मतदारांचा वाढता पाठिंबा राहुल ढिकले यांना मिळतोय. त्यामुळे राहुल ढिकले दुसऱ्यांदा तेवीस नोव्हेंबरला विधानभवनात पोहोचतील अशा शुभेच्छा नागरिकांकडून मिळत आहेत. राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक एक मधील परिसरात मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आर टी ओ ऑफिसपासून निघालेल्या ही rally Rao hotel, Borgad colony, Wadhavane Mala, Ketaki society, Gulmohar Nagar, Akash petrol pump, Gorakshnagar, Pukar colony, Kalanagar या भागात संपन्न झाली.
ढिकले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मखमलाबादमध्ये शेकडो तरुणांची मोटर बाईक रॅली काढण्यात येणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता या मोटर बाईक रॅलीला सुरुवात होईल. ही रॅली मखमलाबाद गावातून, त्याचप्रमाणे मखमलाबादच्या परिसरात असणारे सर्व कॉलनी वगैरे या भागामध्ये ही गाडी प्रचार फेरी जाणार आहे. स्वतः उमेदवार राहुल भाऊ आपल्या बरोबर असणार आहेत. त्याचप्रमाणे सकाळी अकरा वाजेनंतर ही रॅली शेजारच्या मतदारसंघामध्ये म्हणजे म्हसरूळ परिसरामध्ये जाणार आहे. या निमित्ताने राहुल भाऊंचा विजय हा निश्चित आहे. फक्त मताधिक्य किती किती हजाराचं एवढंच ठरणं बाकी झाले राहिलेलं आहे. सरकारने घेतलेले निर्णय, राबवलेल्या लोककल्याणकारी योजना या सगळ्यांच्या माध्यमातून राहुल भाऊंना प्रचंड मतांचा या ठिकाणी विजयी होणार आहेत. हजारो मत मतदार या राहुल भाऊंच्या पाठीमागे उभे आहेत. येत्या तेवीस तारखेला या ठिकाणी शंभर टक्के एकशे एक टक्के राहुल भाऊ विजयी होणार आहेत. या निमित्ताने नागरिकांना आव्हान आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी या प्रचार रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि राहुल भाऊंच्या या कार्याला आपल्या सर्वांचा आशीर्वाद, मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत, एवढंच बोलतो. धन्यवाद, थांबतो. जय हिंद.
आदरणीय आमदार राहुल भाऊ ढिकले यांची रॅली आहे. अतिशय प्रचंड प्रतिसाद मतदारांचा त्यांना आहे आणि आपल्या विभागाची जाण असलेला हा एकदम चांगला आमदार, प्रचंड कामं त्यांनी या गेल्या अडीच तीन वर्षामध्ये केलेले आणि लोकांच्या वेळोवेळी जे काही कामे असतील भाऊंनी स्वतः उभं राहून केलेले आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून यावेळेस प्रचंड उत्स्फूर्तपणे मतदार त्यांना प्रचंड मताने निवडून आणतील अशी माझी अपेक्षा आहे.
आपला प्रभाग क्रमांक सहा मखमलाबाद, रामवाडी, हनुमानवाडी असा हा परिसर आहे आणि आपल्या महायुतीचे राहुल भाऊ ढिकले कमळ निशाणी घेऊन अ, आमदारकीसाठी उभे आहेत आणि त्यांना या प- प्र- परिसरातून प्रचंड ब- अ, प्रतिसाद मिळतो आहे आणि त- ते नक्की विजयी होतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास वाटतो आहे. माझा आदिवासी समाज इथून सगळा एकत्रित झालेला आहे आणि यापूर्वी म- महानगरपालिकेसाठी मी उभी असतानाही त्यांनी मला साथ दिलेली आहे.
Disha News bureau, Nashik.